Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते ग्रामपंचायत hartala तालुका भातकुली सिल्वर जुबली टीबी मुक्त ग्रामपंचायत पुरस्काराने सन्मानित. जिल्हा नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे टीबी मुक्त अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत सिल्वर जुबली ti bi mukt puraskar सोहळा आयोजित केला होता. या पुरस्कार सोहळ्यास अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, जिल्हाधिकारी माननीय सौरभजी कटियार, आमदार प्रतापदादा अडसड, केवलरामजी काळे, आमदार प्रवीणजी तायडे, माजी आमदार प्रवीणजी पोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती माननीय संजिता मोहपात्रा, जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. सौंदाळे साहेब, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉ. बनसोडे साहेब हे मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते ग्रामपंचायत हरताळाच्या सरपंच सौ. नूतन ज्ञानेश्वर काळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री प्रशांत टिंगणे तथा समुदाय आरोग्य अधिकारी डॉ. शाकीब अहमद यांना ग्रामपंचायत सिल्वर जुबली ti bi mukt puraskar सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले.
स्वीकारावा. ग्रामपंचायत सायास. त्यानंतर ग्रामपंचायत सावंगी संगम, तालुका चांदूर रेल्वे. ग्राम.